बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू धर्मीयावर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ आज वाशिममध्ये सकल हिंदू धर्मियांच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेला हा धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये हिंदू धर्म संघटना, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली होती. हिंदू समाजावरील अत्याचार बंद करा अशा जोरदार घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी बांगलादेश सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी वाशिम विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार श्याम खोडे, भाजपाचे कार्यकारी जिल्हाध्यक्ष राजू पाटील राजे, भाजपा नेते अशोक हेडा, राजाभाया पवार आणि संत महंताच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये बांगलादेशातील हिंदू समाजाच्या सुरक्षेसाठी केंद्र आणि राज्य सरकारने तात्काळ ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.